नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. तर चाललंय एका एकाचं एका एकाचं. काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
काय नाही. आज शाळा बुडवली आहे का नाही?
हम्म. हम्म.
असं द्या, शनिवार होता, गाडी नव्हती जायला आहे ना, गाडी जायला नव्हती त्याच्यामुळं. चला, आणि आमच्या चिवाची चालली आहे आंघोळी. <laughs> जा मग आत लवकर, पटकन आत जा.
माझे कपडे.
घाल, तुला कुठली घालायची ती, तुला काय आवडेल ती घाल. तर चाललाय स्वयंपाक. आज हे लवकरच गेले. स्वयंपाक भाजी झाली आहे आपली इकडे, बटाट्याची भाजी बनवली आहे आणि भाकरी करायची आहेत बाजरीच्या. तयारी सगळी केलेली आहे, भाकरी आता करून घ्यायची. पण एक व्हिडिओ काढा म्हणलं सकाळ सकाळ. सकाळ नाही, आता 8:30 वाजलेले आहेत. काय झालं? हां.
डोक्यात साडी हळद गेली कालची.
बरं बरं. तुम्ही बघितलं रात्री जेजुरीला.
तुम्ही सगळे पिवळच झाले.
हो हो का, हात हे अजून पिवळच आहे इथं. डोक्यात हे मी नाही धुतलं डोकं. हा तू कपाटावरती आणू इथं अलीकडं होतं तिच्या फ्रॉकी खाली. तिला आज एकटीला आंघोळ करायची, स्पेशल पाणी तापवून घेतलंय. ती म्हणली माझी मी एकटी आंघोळ करणार आहे, डोकं धुणार आहे. चलू द्या तिचं, उद्या आपण परत तिचं डोकं धुऊ. रविवार आहे उद्या, रविवार गुरुवार त्या दोघींचे पण डोके धुती मी, केस धुती. इकडं बघूया काय चाललंय आत्यांचं ह्यांचं. सकाळ सकाळ राहिली नाही, थंडी जरा कमी आली आहे. रात्री पण नव्हती एवढी थंडी आणि आज सकाळपासून पण कमी आली आहे जरा. मागच्या 5-6 दिवसात लय थंडी होती. आणि दाजी निवांत बसल्यात इथं. काय आंघोळ बिंघोळ केली का नाही?
नाही आंघोळ केली. काय आंघोळ करायची?
काय आंघोळ करायची?
अजून येऊ आंघोळीची गोळी आहे माझ्याकडे. गोळी खायची, फ्रेश वाटत गोळी.
<laughs> गोळीनी का?
मग
आम्हाला पण द्या मग थंडीच्या दिवसात.
आणि गार लागते.
<laughs>
काय करते? तुझा नवरा छापतोय की.
काय?
पैसे.
काय बोलला राव?
सकाळ सकाळ गेला कुठतरी.
<laughs> का मग जावं लागतं, काल 4 वाजता चालू होतं त्याच्यामुळं मग.
असं आहे.
हा.
लय कमवताय का छापताय मी तर निवांत माणूस आहे, काय पैसे नाही कुठनं.
कशात बोंबलत. अयो. <laughs>
काहीतरी टकोर चालवावं लागेल.
होय ना?
हम्म.
बर असं
तुमच्या गत आहे का श्रीमंत तुमच्या घरी बंगला?
आता काय बरं बंगला.
फर्निचर आणलंय कुठनं तरी.
ते बारामतीचं कुठलं तरी साहेब होतं, त्यांची बदली झाली आहे मुंबईला.
हम्म.
मग ती त्यांनी 2च वर्ष झालं फर्निचर केलेलं आणि ती त्यांनी दुसऱ्या कोणाला तरी फ्लॅट दिलाय. मग त्यांना ती आवडाना, ज्याच्या त्याच्यानुसार ती आवडीने बनवतात. मग ती तोडायचं काम चाललं होतं.
असं मग ते संध्या घेऊन जाणार.
मग ती साहेब म्हणले घेऊन जा. मग ह्यांनी आणलं. हे असा चान्स नाही तर सोडत. म्हणलं मी माझ्या माझ्या डोक्याने <laughs> उपयोग करतो म्हणलं.
बर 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 असू दे. बर असू दे बाई.
हा टोमणं मारताय तुम्ही सारखं म्हणताय मोठ श्रीमंत श्रीमंत.
ओके. अरे आहेत श्रीमंत.
अहो लय गरीब आहे आम्ही, माहिती आहे का?
आला का तुम्ही छापताय काय आता? मला माझे आहे का काय काम करता येतंय मला? माझा पाय मोडलेला आहे का काय करता येतंय?
हा हा
कुठनं पैसे येणार आहेत?
आहे का?
हा?
<laughs>
तुझा नवरा काना काना रोज 2-4 हजार छापतोय.
आई शपथ नका हो काय बी बोलू.
हा बंगला बांधला का?
<laughs> 500 रुपये यायची पंचायतन. बंगला बांधतोय आम्ही, 2 वर्ष झालं बांधतोय का नाही आत्या?
बांधला ना, बांधण्याला किंमत आहे या.
कशाच बंगला बंगलाच लावलाय, कशाचा बंगला आणि कशाचं काय.
येडं वाकडं आहे का नाही का आपलं?
आत्याचं चाललंय चूल पेटवायचं.
चुलीच्या लागली की मागं आता पोहे केलं, पोरांना दिलं, खाल्लं.
पोरं शाळेत गेली काय?
कुठली दवा?
म्हणलं का अनुष्काच घरी राहिली, गाडी नव्हती आज त्यांना, त्याच्यामुळे नाही.
पोरांना गाडी नसली की पार बंदच पडतंय त्यांचं.
तिघांना बी नव्या सायकल येतं, पण आता जीवाव येतोय त्यांच्या सायकलीवर जायचं,
त्यांचा आता हातपायच गाळत येतं इथं.
गाडी नाही म्हणलं की.
हम्म.
<laughs> असं ते तर चाललंय आत्यांचं चूल पेटवायचं, करायचं स्वयंपाक आहे ना.
स्वयंपाक करायचा आहे अजून, आज स्वयंपाक करायचा आहे म्हणजे आज लई टाईम झाला.
उशीर झालाय हो, 8:30 वाजले तर.
हम्म.
मला पण भाकरी करायची, तवा मांडलाय आणि इकडं आली आहे.
होय, संदीप गेला का नाही?
हो ती गेलं लवकर, चहा हे खाल्लं आणि गेलं.
चहा पिऊन गेला असून.
कालचा लोड काल काम घेतलेले असते, तर ह्या महिन्यात कसं बंगल्यांच्या वास्तुशांती ही जास्त अशा धरलेल्या असतात माणसांनी, त्याच्यामुळं
हम्म. पाणी मला. हम्म. पाणी गरम करते, फुलग्याचं कडाम करायचे.
फुलग्याचं कडान. बर चला चला बाय सगळ्यांना, जाते करते भाकरी घरी जाऊन.
हम्म. पाणी गरम करते, बारीक हे करीस तर गेलं.
चला बापू काय घरी नाही तर, आणि बापू पोरं म्हणतात मला दाखवत नाही तर माझा व्हिडिओ काढत नाही तर.
नाही, आता घरीच नाही तर.
मला वाटतं दारे वाजताल नाही, पण लाईट बी नाही आज.
आता गेली लाईट पण असं चाललं असेल काय आपलं.
आज तर जातात आपलं त्यांची कामं असतात ती तिकडं तिकडं.
त्यांचं काम त्यांना काय करते, रानात बी जावं लागतंय का उठलं.
असू द्या. चाललंय आज निवांत पोरांना नाही शाळेत जायचं म्हणून, आहे का नाही?
हा, शिजले की.
हुलगं शिजवलेत आत्यांनी.
का बरं?
ओह मटकी आहे.
नाही होलं काय थोडे मटकी.
हुलगं, मटकी, टोमॅटो, कढीपत्ता सगळं एकत्र शिजवलंय का म्हणून?
लसूण हा थोडं आपलं चवी चटणी दोन तीन पाकळ्या चवी येते त्याच्यात.
नवीन काहीतरी असू द्या.
आणि पण असं हटायचं, टमाटर मस्त लागतं शिजत मीठ टाकायचं त्यात, चारच पुडी करायच्या आणि टाकायचं.
शिजवले आत्यांनी.
त्याचा अर्कवणे सगळं उतारतं ना. जरा आता मिक्सरमध्ये बारीक करायचं.
काही
थोडं निम्म.
बरं असं चलू द्या, चला जाऊया घरी.
थोडं करते लय मिळून.
उरकलं का चिवा? उरक उरक, परत म्हणशील मला दाखवलं नाही. तुझ्यासाठी व्हिडिओ थांबवलाय. गॅस चालूच ठेवून गेली आहे. चाळण होती ती चाळण आणली तिकडची. चपात्या तरी मी म्हणते मी कशासाठी तिकडे गेली ती, चपात्या मला न्यायच्या होत्या. जातात परत जाताना नेते. ए उरक आहे. झाली का आंघोळ? झाली तिची आंघोळ झाली. चला आयुष्य शुभ्राचा शर्ट घातलाय लय बारक्या पुरिंग नको पटल्यालाच घातलाय. चांगला शर्ट घाल, फुल कपडे घाल आता थंडीचं.
मला ती शर्ट
कसला पाहिजे?
ती
तू जास्त बारकी दिसायला लागली चिवून ती शर्ट घातलाय ती तम्मी देते. मंगार दिसतंय का?
हा.
तुम्ही सांगा मित्रांनो मैत्रिणींनो, चिवला फ्रॉक कशी दिसते ती हो का? हो का?
नाही.
अनुष्काची फ्रॉक आहे, तिला बसत नाही. तिला घाल म्हणते तर नको नको घाण दिसते म्हणते.
नको.
लय छान दिसते. तिला लागली ती पॅन्ट शर्ट सारखं घालायची सवय. घाल काय नको सांगू आम्हाला काय.
नको पेन्सिल.
चल अनुष्का रेडी. अनुडी मॅम
हा कांगवादी.
हो काही असं घातलं
मला ही माय फेवरेट आहे.
छान दिसतंय. असू दे फुल असू द्या. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye. करते भाकरी आता. तवा तापला, किती वेळ झाला तवा मांडलाय मी गॅसवरती. आज काही चपाती नाही बनवली, आज पोरी घरी आहेत म्हणल्यानंतर भाजी आणि आपली भाकरी.